सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता राघवने अखेर सिंधूच्या म्हणण्याखातर आणलेल्या एकाच भयानक पुराव्याने विशालसोबतचे लग्न मोडून राघवने आता विशालला केलेले चॅलेंज पूर्ण केलेले असते. आणि जेव्हा आता राघव हा विशालसोबतचे लग्न मोडतो तेव्हा विशाल आता मोठा प्लान करून राघववरती गोळी चालवतो. पण त्याच वेळेस आता सिंधू तिथे येऊन राघवला मोक्याच्या वेळी हॉस्पिटल नेऊ मध्ये नेऊन राघवचा जीव वाचवते. आणि जेव्हा आता सिंधू हॉस्पिटलमध्ये राघवचा जीव वाचवते तेव्हा खऱ्या अर्थाने सिंधूला राघवच्या प्रेमाची जाणीव होऊन सिंधू अखेर राघवच्या प्रेमाचा स्वीकार करताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता राणी सततच सिंधूला विशालसोबत लग्न करण्याची आठवण करून देत असते. तर आता सिंधूसुद्धा राणीला सांगते की हे बघा मधुताई, मी तुमच्या प्रॉमिसनुसार विशालसोबत लग्न करायला तयार आहे, पण जर राघवने विशाल सो विरुद्ध काही पुरावा आणला तर त्याच वेळेस मी ही लग्न मोडेन आणि त्यासाठी जर मला हे शहर सोडून जावे लागले तरी मी ते करीन, असे आता सिंधूने मधुला ठणकावून सांगितलेले असते. मधू म्हणते की सिंधू, तू राघवच्या मनात विशाल विरुद्ध गैरसमज निर्माण करतेस आणि हळूहळू त्याची सिंपती मिळवतेस. तर सिं सिंधू म्हणते की मधुताई, असं काहीच नाहीये. इकडे मोठ्या चतुराईने काजलने आता राघवच्या बेडरूममध्ये येऊन लॅपटॉपमधील ते C C T V footage delete केलेले असते आणि विशालला वाचवलेले असते. तरीही काजल विशालला सांगते की राघव हा I P S officer आहे आणि तो काहीही करू शकतो, तेव्हा त्यापासून सावध राहा विशाल. पण त्याच वेळेस राघवने तिथे येऊन आता विशालला अटक करण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण विशालला घेऊन जात असताना सिंधू तिथे येते आणि पुन्हा राघवला तुमच्याकडे काही पुरावा नाही तेव्हा तुम्ही असे विशालला अटक करू शकत नाही असे सांगून आता विशालला वाचवलेले असते. पण त्याच वेळेस आता सिंधूने विशालला सांगितलेले असते की एवढे तुम्ही लक्षात ठेवा, जर राघवला तुमच्या विरुद्ध काही पुरावा मिळाला तर मग त्यावेळेस मी सुद्धा काही करू शकणार नाही, तेव्हा तुमचं हे जे काही चाललं असेल तर ते ताबडतोब थांबवा. तर राघवने सुद्धा आता सिंधूला लग्नासाठी विरोध केलेला असतो. तर सिंधू म्हणते की राघव, आता यामध्ये काहीच बदल होऊ शकत नाही, कारण तुम्ही किती जरी बोलले तरी तुमच्याकडे काही पुरावा आहे का? आणि पुराव्याखेरीज घरचे काहीही ऐकून घेणार नाही, पण ज्या क्षणी तुम्ही पुरावा आणताल त्या क्षणी मी हे लग्न मोडेन. तर राघव म्हणतो ठीक आहे सिंधू. इकडे आता काकूचा आणि ऋतुजाचा आपल्यावरती विश्वास नसल्याचे आता रेश्माला समजते आणि रेश्मा म्हणते की मी यांच्यासोबत एवढं चांगलं वागूनही यांचा आपल्यावरती अजिबात विश्वास नाही, तेव्हा आता मी आगीत तेल ओतणार. तर आता रेश्मा म्हणते की मी राघव भाऊजींना मधुताईंनी सिंधूला ब्लॅकमेल करून बळजबरीने लग्न लावत असल्याचे आता मी राघव भाऊजींना सांगतेच, असा आता रेश्माने विचार केलेला असतो. इकडे आता राघवच्या मनात फक्त सिंधू आणि विशालचाच विचार चाललेला असतो. तर आता अन्वी ही राघवकडे येते तेव्हा राघव अन्वीला म्हणतो की आता काहीही करून हे लग्न थांबवलंच पाहिजे, पण सिंधूचा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही आहे. तर अन्वी म्हणते की सिं सिम्हाचा तर तुमच्यावरती विश्वास आहे, पण घरच्या सर्वांना पुरावा लागतो आणि आपल्याकडे कुठला पुरावा नाही आहे. तर राघव म्हणतो की अन्वी, आता आपल्याला असा काहीतरी पुरावा आणावा लागेल की जेणेकरून आता सिंधूला त्यावरती विश्वास बसून सिंधू ही विशालसोबत लग्न करणार नाही. तर अन्वी म्हणते की हो मामा, पण तो स्वीट कोटिंग विशाल काहीतरी लपवतोय आपल्यापासून आणि पुरावाही आपल्याला भेटत नाही आहे आणि आता आपल्याला त्याची गर्लफ्रेंड ही कोण आहे हे शोधून काढलंच पाहिजे. तर आता राघव म्हणतो की अन्वी, त्यासाठी आपल्याला आता विशालच्या घराची झडती घ्यावी लागेल आणि तिथेच आपल्याला विशालची गर्लफ्रेंड कोण आहे ना हे समजन. त्यानंतर आता इकडे विशाल हा त्याच्या आईला घेऊन लग्नाची शॉपिंग करायला बाहेर जातो, पण आता त्याच वेळेस इकडे काजलच्या मनात पुन्हा काजलचे मन बदलते आणि काजल विचार करते की विशालने जर सिंधूसोबत लग्न केले तर विशाल कधीही सिंधूचा होऊन राहू शकतो आणि मग माझं काय? नाही नाही, मी माझ्या प्रेमाला माझ्यापासून कधी दूर जाऊ देणार नाही, तेव्हा मला आता हे लग्न थांबवलंच पाहिजे, असा आता काजलच्या मनात विचार आलेला असतो. आणि जेव्हा आता काजलने विशालच्या नावाचे मंगळसूत्र ते तिच्या गळ्यात घातलेले असते तेव्हा विशालने काजलला ढकलून दिलेले असते. तेव्हा काजल विचार करते की आपण फक्त मंगळसूत्र घातलं, पण ज्यावेळेस सिंधूचं लग्न होईन त्यावेळेस विशाल काय करील? आत्ताच त्याने आपल्याला ढकलून दिले तर लग्न झाल्यानंतर तो आपल्याकडे ढुंकूनही बघ बघणार नाही. तेव्हा नाही नाही, मला आता हे लग्न मोडलंच पाहिजे, असा आता काजल विचार करून लगेचच तिच्याकडचा विशाल आणि तिचा लग्नाचा फोटो घेऊन आता काजल ही समोर धरते आणि म्हणते की मला हे सिंधूला सत्य सांगावंच लागेल, असा विचार करून आता काजल ही सिंधूला फोन करते आणि म्हणते की सिंधू, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, असे म्हणत आता काजलने सिंधूची भेट घरा घेण्याचे ठरवलेले असते आणि आता त्यासाठी काजल ही लगेचच सिंधूची भेट घेण्यासाठी निघते. तर आता काजल इकडे सिंधूची भेट घेण्यासाठी आलेली असते आणि सिंधू म्हणते की काय झालं काजल वहिनी? तर काजल म्हणते की अगं सिंधू, मला थोडंसं महत्त्वाचं तुला सांगायचं होतं. तू हे जे लग्न करू राहिली ना तो यथा सांग सगळा विचार करून करतेस ना? तर लगेचच सिंधू म्हणते की हो, पण तुम्ही असं का बोलता? तर लगेचच काजल म्हणते की मी तुला कसं सांगू सिंधू आता? तर सिंधू म्हणते की तुमच्या मनात जे काही असेल ना काजल वहिनी ते तुम्ही बोलून टाका. आणि असे म्हणत असतानाच लगेच आता काजल तिच्या पर्समधून तो फोटो बाहेर काढते.
आणि तो आता सिंधूला दाखवणार, पण तेवढ्यात विशाल तिथे आलेला असतो आणि विशाल म्हणतो की काजल, तर लगेचच काजल मागे वळून बघते आणि का लगेच विशाल म्हणतो की अगं आपल्याला शॉपिंगला जायचं होतं, तू न सांगता इकडे कशी आली सिंधूची भेट घ्यायला? तर पटकन आता काजल तो फोटो पुन्हा पर्समध्ये ठेवते आणि सिंधू ते बघते. तर सिंधू म्हणते की कसला फोटो आहे हा? तर लगेच विशाल म्हणतो की चल काजल, आपल्याला शॉपिंग करायला जायचं आहे. आणि आता काजल पुढे काही पर्याय उरलेला नसतो आणि विशाल हा काजलला घेऊन तेथून निघून जातो. आणि लगेच सिंधूच्या मनात डाऊट येऊन सिंधू विचार करते की काजल वहिनीला तो असा कोणता फोटो दाखवायचा होता आणि विशाल आल्यानंतर काजल वहिनी घा घाबरल्या आणि तो फोटो का पुन्हा पर्समध्ये ठेवला, नक्कीच काहीतरी गडबड असल्याचे आता सिंधूच्याही लक्षात आलेले असते. इकडे आता अन्वी आणि राघव हा प्लान करून आता विशालच्या घरी येतात आणि आता त्यांनी वेश बदललेला असतो. इकडे विशाल हा त्याच्या आईला आणि काजलला घेऊन शॉपिंगला आलेला असतो आणि घरी कोणीच नसते. खिडकीतून लगेच आतमध्ये जाऊन विशालच्या रूममध्ये येत आता राघव आणि अन्वी विशाल विरोधात काहीतरी पुरावा मिळतो का हे बघू लागतात आणि त्यासाठी विशालच्या रूमती दोघेही झडती घेत असतात. तर आता लगेचच समोर अन्वीला विशालच्या लग्नाचा एक फोटो दिसतो आणि पटकन अन्वी तो फोटो हातात घेते आणि म्हणते की मामा हे बघ, विशालचं लग्न झालंय. तेव्हा तो फोटो बघून आता राघवला देखील मोठा धक्का बसलेला असतो. पण आता त्या फोटोमध्ये विशालचे ज्या बाईसोबत लग्न झाले त्या बाईचा चेहरा शाईने आता पुसलेला असतो. तेव्हा ही बाई नक्की कोण आहे हे आता राघवला उमगत नसते. पण नक्कीच यावरून विशालचे पहिले लग्न झाले असल्याचे आता राघव समोर येऊन नक्कीच काहीतरी मोठी गडबड असल्याचे राघवच्या लक्षात येते. ताबडतोब आता राघव आणि अन्वी हे पुन्हा विशाल आणि त्याच्या आईला बोलावून घेतात. विशाल आल्यानंतर लगेचच राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, तुला पुरावा हवा होता ना, आज मी असा पुरावा आणला आहे की तुझा त्यावरती विश्वास बसेन आणि सगळ्यांचाही, असे म्हणत तो फोटो दाखवत आता राघव सिंधूला म्हणतो की ह्या विशालचे लग्न झालेले असताना देखील ह्या विशालने तुला अंधारात ठेवून हा तुझ्यासोबत लग्न करतोय, हा घे त्याचा पुरावा. आणि तो फोटो राघव दाखवतात सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आणि सिंधूसारखेच विशालचे देखील पहिले लग्न झाले असल्याचे सर्वांना समजते आणि विशालने आपल्याला अंधारात ठेवून हे विशाल आता सिंधूसोबत लग्न करत असल्याचे सर्वांना समजलेले असते. तर आता राघव म्हणत होता तेच खरे होते आणि विशालची गर्लफ्रेंड असल्याचे आणि त्याचे लग्न झाल्याचे अस आता समोर येताच त्या क्षणी आता सिंधूने विशालसोबतचे लग्न मोडलेले असते आणि सर्वांना मोठा धक्का दिलेला असतो.
तर आता इकडे लग्न मोडताच रागाने विशाल आणि त्याची आई तेथून निघून येतात. तर आता विशाल विचार करतो की या राघवमुळे माझे सिंधूसोबत होणारे लग्न मोडले, मी आता या राघवला सोडणार नाही. तर आता इकडे लग्न मोडल्यामुळे राघव, अन्वी आणि विशाल खूप खुश झालेले असतात. तर आता राघव हा त्याच्या गाडीमधून जात असताना आता विशाल मोठा प्लान करून अखेर आता वेश बदलून विशाल हा राघववरती गोळी चालवतो. तर आता इकडे सिंधूसुद्धा तेथून जात असते. तर आता विशालने गोळी चालवताच लगेच ती गोळी राघवच्या छातीत घुसते आणि राघव खाली पडतो. ते बघून मोठ्याने राघव अशी हाक मारून सिंधू तिथे येते आणि राघवला धरते. तर आता लगेच विशालने राघववरती गोळी चालवल्याची सिंधूने बघितलेली असते, पण ताबडतोब सिंधू ही राघवला उठवते आणि आता रस्त्याने जात असताना एका स्कूटीवाल्याला हात करून लगेच सिंधू ही राघवला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. आणि आता राघवला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर आता सिंधूने राघवचा जीव वाचवलेला असतो. तर आता राघवला गोळी लागल्याचे समजताच रत्नपारख्यांच्या घरी मोठा धमाका उडून सर्वांना मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब रत्नाकर आणि राजश्री सर्वजण आता मधूसोबत हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तर आता इकडे राजश्री आणि रत्नाकर न जात असलेल्या नर्सला विचारतात की राघव रत्नपारखी कुठे? तर लगेचच नर्स म्हणते की आतमध्ये त्यांना ॲडमिट केलं आहे. तर राजश्री म्हणते की पण त्यांना इथे घेऊन कोण आलं आहे? तेवढ्यात बोट करत नर्स म्हणते की त्यांची बायको त्यांना इथे घेऊन आली. ते ऐकून आता मधुला मोठा धक्का बसतो. तर ताबडतोब आता नर्सने सिंधूकडे बोट करून ती राघवची बायको असल्याचे दाखवलेले असते. तर आता हॉस्पिटलमध्ये सिंधू ही राघव वरती ट्रीटमेंट करून राघवला कशी जीव वाचवून आता प्रेमाने आता जवळ येते हे सर्व आता मधू बघून हॉस्पिटलमध्ये आता सिंधू कशी जीवाच्या आकंताने राघवची काळजी घेते आणि राघवला वाचवून दोघेही एकमेकांच्या प्रेमाची कशी कबुली देतात आणि आपल्याला खूप मोठ्या संकटातून बाहेर काढून आपले लग्न मोडले. तर राघव विचार करतो की सिंधूने आपला जीव वाचवला, तेव्हा दोघेही पुन्हा प्रेमाने एक होऊन कसे लग्न करतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.